बाई, नवराला वाटतं आता खायला काहीतरी कर म्हणणार, ही कर ती कर, वैताग आलाय मला स्वयंपाकाचा आधी. आता असं करती, जीवाला आलेलं नाटक करती. डोकं दुखा लागले म्हणून आता रुमाल बांधते.
आईला दरवाजा तर उघडाच आहे. अगं काय झालं ग?
अहो मला लय थंड वाजायला लागली, डोकं दुखायला लागलंय, बर्फान बी आलंय.
अगं मग चल की दवाखान्यात चल.
अरे बाई, आता तरी दुपारची गोळी खाल्ली.
बर मग तू झोप, मग झोप झोप. अगं नको तसं करू, चल चल.
नग नग.
अगं चल ग, चल ग.
नग, मला झोपू दे, मी आता तर गोळी खाल्ली.
अगं चल चल, अगं चल की.
नग. अहो नग, मला झोपू द्या.
बर तू झोप मग, झोप झोप झोप. हा हॅलो. बर काय नाही व, तिच्या जीवाला लय आलंय व. हा हा बर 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 होय. नाही नाही, खरंच तिच्या जीवाला आलंय व. हा झोपली बघा, झोपली, लय कुडकुडते, थंड वाजते, बरसाना बुरबुरटा लागली, बुरबुटा लागली, पाक नाकानं पाक धार लागली नाकानं तिच्या. तिच्या जीवाला आलंय लय. बघू आता उद्या परवा. हा बर बर बर, ठेवू का मग? बर बर बर.
अहो कोणाचा फोन आलता हो?
काय नाही ग, ती तुझ्या आईचा होता. ती म्हणत होती मटण खायला या, 2 दिवस राहावं म्हणत होती. पण मी काय म्हणलं, तुझ्या जीवाला आलंय कुठं अपदा करता तिची उगाच, सर्दीनं बरसानानं पाक बरबडाट लागली म्हणलं, तिला नेतो म्हणलं दवाखान्यात.
अहो जावा की लावा जावा फोन.
का
मला काय सुद्धा झालं नाही बघा, मी ठणठणीत आहे, थंड वाजत नाही काय नाही. मी बळ म्हणून म्हणली होती तुम्हाला. अहो जाऊ की, चला मटण खायला.
ते बळमन कसलं असतं ग?
अहो म्हणजे उगं उगा.
मी पण तुला बळमन म्हणलो होतो.
अगं ती फोन कंपनीचा होता.
अहो मी काय बारकी आहे काय? बरोबर म्हणताय कंपनीचा फोन होता, कंपनीचा फोन होता.
तुला वाटतंय का तू बारकी आहे? हा, तुला वाटतंय का बारकी आहे? अगं सकाळ धरणं उपाशी आहे मी, सकाळ धरणं काम करतोय, काय तर खायला मिळेल म्हणलं तर झोपले तो नाटक करते. मी तुझ्यापेक्षा नाटकी आहे. जावा करून आणा काय तर खायला, जावा जावा.
काय तर अक्कल घडवली ती काय नाही.